नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, साडेसहा पावणेसातची वेळ आहे. आज रविवार, सगळी मंडळी निवांत आहेत, त्यामुळे मी थोडी गच्चीवर आलेली आहे. तुम्हाला तर माहीत आहे, गच्चीवर यायचं आणि एखादं भजन पाठ करत फेऱ्या मारायच्या, हो की नाही? हां, इथे गच्चीवरून खूप सुंदर वातावरण दिसत आहे. अजून सूर्योदय झालेला नाही. आजूबाजूला झाडं, घरं, खूप सुंदर वातावरण दिसत आहे आणि हवाही खूप छान असते बरं का सकाळच्या वेळेला. त्यामुळे उत्साह वाटतो आणि पाठांतर होतं. आज मी गणपतीचं एक गाणं पाठ करत होते, भजन बरं का. जय गणपती गुणपती गजवदना. तर याच्यामध्ये कसं आहे, बरंच नावं लक्षात ठेवायचे एकानंतर एक, एकानंतर एक. त्यामुळे मी वही घेऊन आले आज. हे बघा, आणि वही समोर ठेवून माझं गाणं म्हणणं चालू आहे. म्हटलं तुमच्याशी थोड्याशा गप्पा माराव्या आणि सकाळचं हे वातावरण खूपच छान दिसतं, हेही तुम्हाला दाखवावं गच्चीवरनं. इथे गच्चीवर आमचं सोलर वगैरे आहे, शेजारचं घर दिसतं इथनं. खूप सुंदर वातावरण आहे बरं का. महत्त्वाचं म्हणजे खूप उत्साह वाटतो इथे वर आलं की, आणि दहा पंधरा चकरा मारता मारता वेळ केव्हा निघून जातो काही कळत नाही. तर कुठलं गाणं मी सांगते तुम्हाला. जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना, आज तुझी पूजा देवा गौरी नंदना, जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना. पुर झालं देऊळ छान कळजाचं सिंहासन, पुर झालं देऊळ छान कळजाचं सिंहासन, कळजाचं सिंहासन मधमधी गजानन, कळजाचं सिंहासन मधमधी गजानन, दोन्हीकडे रिद्धी सिद्धी उभ्या ललना, जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना. मैत्रिणींनो, हे गाणं पाठ झाल्यावर मी तुम्हाला शिकवणार आहेच, म्हणजे म्हणून दाखवणार आहेच, आणि या गाण्याचे व्हिडिओ मी दोन चार दिवसांनी टाकणार आहेच. तुम्हाला आवडल्यास तुम्ही या माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि जरूर सबस्क्राईब करा. मी मुद्दाम आज सकाळी इकडे आलेली आहे, गच्चीवरचं वातावरण तुम्हाला दाखवावं आणि माझी रोजची दिनचर्या कळावी म्हणून मी इथे आलेली आहे. रोजच माझं हा एक चक्कर मारायचा एक वे वेळ ठरलेला असतो, साधारण साडेसहा ते सात वाजेपर्यंत. एक दहा पंधरा मिनटं, कधी कधी लवकर येते, कधी उशिरा येते माझ्या वेळेनुसार. आज थोडीशी उशिराच आलेली आहे, आज रविवार असल्यामुळे. भेटूया मैत्रिणींनो परत एकदा माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.